जरी पाळक साहेबांची तिथं बदली झाली असली पण
आई वडिलाचं भावाचं सगळं प्रेम काही दिलं, पण आम्ही ते मरेपर्यंत विसरणार नाही.
आंटीची मदत एवढी होती की काहीच कमी पडू देत नव्हती. एक आठवडा दर आठवडी जेवण होतं.
प्रत्येक गोष्टीमधून त्यांनी दिलासा दिलेला आहे. कुठे असं म्हणजे मी परेशान झाली, परंतु राग पण
आपले पाळक साहेब असे पाळक साहेब तसं त्यांना कोण अडवलं, तिथून जायचे नव्हते त्याला.
त्यांचा निरोप समारंभ हे आनंदाने करावं आणि दुःख देवाला कदापिच आवडत नाही.
खरंच प्रभू, तू इतका चांगला पाळक आम्हासाठी दिलास देवा, त्यांना तू भरभरून आशीर्वादित कर बाप्पा. त्यांनी धन्यवाद.
पाळसाहेबाला आपल्याकडे देवबापाने पाठवलं आणि कितीतरी आपण वचनामध्ये वाढलो. ब्रदरला म्हणलं
धन्यवाद देते. असे पाळक साहेब असं म्हणजे कुठेच आम्हाला भेटणार सुद्धा नाही. तर पाळक साहेब जे शब्द बोलतात ते देवा त्याच्या मुखातून खरं देवाच बोलते. आणि असं वाटायला की पाळक साहेब दूर गेले आणि अर्धी शक्ती शरीरातली निघून गेली वाटायला लागलं. देवा.
अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार सर्वांना, जय मसीह की. आज आपण नांदेड परिसरातील सिडको मेथॉडिस्ट चर्च या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत जे पाळत होते ते यांचं या ठिकाणाहून बदली झालेली आहे, त्यामुळे त्यांचा या ठिकाणी निरोप समारंभ या ठिकाणी आयोजित केला होता. आपण बऱ्याच वेळापासून पाहतात कशा प्रकारे या ठिकाणी जे चर्चमधील जी मंडळी आहे आत्म्यानं रडत आहेत आणि वरून हसत आहेत आणि या ठिकाणी निरोप समारंभ साजरा करत आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत काय सांगणार?
देवाला धन्यवाद करतो या क्षणासाठी आणि ज्या प्रकारे CM न्यूजनी हे सगळं माझा निरोप समारंभ कव्हर केलेला आहे, लाईव्ह केलेला आहे आणि तसंच दादांसाठी आम्ही धन्यवाद करतो. त्यांची साथ आम्हाला सदैव होती आणि मंडळीतील प्रत्येक व्यक्तीने आम्हाला सोबत दिलेली आहे आणि हे फक्त देवाचं कार्य होतं, सेवेसाठी होतं, एकमेकांची प्रीती होती. मी त्यांना प्रेम दिलं, त्यांनी मला प्रेम दिलं, त्यांच्याकडून मी शिकलो आणि देवाच्या वचनातून ते शिकलेत. त्याबद्दल मी सर्व मेथडिस्ट चर्च सिडकोचा आभार मानतो आणि या ठिकाणी उपस्थित प्रत्येक लहान थोरांचा मनापासून आभार मानतो. देवाला गौरव असो, देवाला शांती, देवाच्या नावाद्वारे आम्हा सर्वांना शांती प्राप्त हो. आमेन.
या ठिकाणी आपल्यासोबत चर्चमधील बरेच जण आहेत जे की या ठिकाणी पाळक साहेबांची या ठिकाणी जे निरोप समारंभ आहे त्याविषयी चर्चा काय सांगणार ते?
परमेश्वराच्या नावाला मी धन्यवाद देतो की हे वेळ आमच्या जीवनात दिलेली आहे आणि विशेष करून पाळक साहेबाबद्दल सांगत आहे की त्यांच्या जीवनामध्ये एक हे वेळ जे आहे ह्या मंडळीसोबत घालण्यासाठी परमेश्वराने त्यांना इथं पाठवलं आणि त्या मंडळीमध्ये जे कमतरता होत्या, ज्या कमी होत्या, त्या पूर्ण करण्यास पाळक साहेबांना देवाला मदत केली. देवाने पाळक साहेबाला मदत केलेली आहे आणि ते समोर ह्या मंडळीला घेऊन आलेले आहेत आत्मिक रूपाने आणि त्यांनी परमेश्वराने ह्या मंडळीला वाढवलेलं आहे त्यांच्याद्वारे. तर ह्या मंडळीचं आता कर्तव्य बनतं की आता आपण सदैव परमेश्वराच्या भयामध्ये आपण वाढावं आणि परमेश्वराने त्यांना आमच्यामध्ये पाठवलं, यासाठी आम्ही परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो. धन्यवाद.
या ठिकाणी बऱ्याचशा महिला देखील आहेत जे की या ठिकाणी दर रविवार असेल, शुक्रवार असेल या ठिकाणी चर्चला येत होत्या आणि त्यांना अतिशय या ठिकाणी दुःख होत आहे आणि एका दुःखामध्ये त्या आनंदाने त्यांना वाट लावत आहेत. तर या ठिकाणी आपण पाहतात कशा प्रकारे त्यांचे अश्रू हे अनावर झाले, वरून हसत आहेत परंतु आत्म्यातून रडत आहेत आणि त्यांचा निरोप समारंभ या ठिकाणी संपन्न करत आहेत. काय सांगाल त्या विषयात?
प्रथम परमेश्वराला धन्यवाद देते आणि जिवंत देव बापाला पण धन्यवाद देते की खरंच, कारण का एवढी मंडळी या पाळक साहेबांसाठी आलेली आहे आणि पाळक साहेब एवढे चांगले आहेत की कारण काय आमचं काहीच उन्नती नव्हती आणि देवाच्या जवळ नेणं आणि आध्यात्मिक जीवनामध्ये वाढ करणं म्हणजे फक्त या पाळक साहेबासाठी. आम्हाला काहीच ज्ञान नव्हतं आणि काही समज पण नव्हती, पण या वचनाद्वारे यांनी आम्हाला खूप काही उंचावलं, म्हणून या देवाचे पण धन्यवाद देते आणि पाळक साहेबाचे देखील आभार मानते. आणि यापुढे पाळक साहेब देखील त्यांची कुठेही सेवा असेल तर आम्ही त्यांना विसरणार नाही, त्यांनी देखील आम्हाला विसरणार नाही, आम्ही विश्वास बाळगतो आणि परत पाळक साहेब आमच्या मंडळीमध्ये येतील हा विश्वास बाळगून परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो.
या ठिकाणी राज जेकब जे पाळत आहेत त्यांच्यामुळं या ठिकाणी बरीच या चर्चची प्रगती झाली. नवीन नांदेड सिडको मेथडिस्ट चर्च या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी या नवीन ज्या टाइमला या ठिकाणी चर्च सुरू झालं त्या टाइमला 10 ते 15 फक्त या ठिकाणी येत गेलीत मंडळी, परंतु आता या ठिकाणी पाहतात या रूम मध्ये जागा कमी पडत आहेत. मला वाटते 100 ते 150 या ठिकाणी बरेच जण भाविक येतात आणि या ठिकाणी हे जे चर्च आहे या ठिकाणी येशू ख्रिस्ताच्या चरणी नतमस्तक होतात. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद सर्वांना, पुन्हा एकदा जय मसीह की. Praise the Lord.
देवा तू प्रेमळ आहेस, तुझी दया, तुझी करुणा ही हर एक गोष्ट परमेश्वराने देवामध्ये दिलेली आहे. आपण पाळक साहेबांनी देवाला कंपेअर तर नाही करू शकत, परंतु जर आपण बायबलचं वचन आणि हर एक गोष्ट बघितली तर हर एक गोष्ट परिपूर्ण पाळक.
असे पाळक साहेब आम्हाला कधीच भेटले नाही. देवा तुला धन्यवाद देतो बाप्पा, आम्हाला परत हेच पाळक साहेब घेऊन ये. देवाला धन्यवाद देतो.
केले की त्यांचा निरोप समारंभ हे आनंदाने करावं आणि दुःख देवाला कदापिच आवडत नाहीये. दुःखी अंतकरण कधीच देवाला नाव आणणार आहे. आणि त्यांनीही आपल्याला शिकून गेले, किस्सा दाखवून गेले की दया, प्रीती आणि आनंद नेहमी त्यामध्ये आपण असायला पाहिजे.
खरंच प्रभू, तू इतका चांगला पाळक आम्हासाठी दिलास देवा. आणि बाप्पा, त्याने आम्हाला खूप काही शिकवलं प्रभू. परमेश्वर, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद करते देवा. आणि प्रभू, असे पाळक जास्त नाहीत देवा, म्हणून पिता परमेश्वरा प्रभुराया आम्हासाठी पाठवलास. आणि प्रभू, त्यांच्याकडून खूप काही आम्हाला शिकायला मिळालं प्रभू.
की देवा त्यांना तू भरभरून आशीर्वादित कर बाप्पा.
जरी पाळक साहेबांची तिथं बदली झाली असेल, ही परमेश्वराची एक योजना असेल. कारण इथे जेव्हा ते आले त्यावेळेस इथपर्यंत कोणीच बसत नव्हतं, पायऱ्यांपर्यंत बसत नव्हतं. त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला, तेव्हापासून मंडळी खूप वाढली. विश्वासाने ते देवाकडे वळले.
धन्यवाद.
पाळसाहेबाला आपल्याकडे देवबापाने पाठवलं आणि कितीतरी आपण वचनामध्ये वाढलो. मी ब्रदरला म्हणलं, आमचे पाळसाहेब 8-8 दिवसाला परीक्षा घेत होते, चाचणी परीक्षा घेत होते, म्हणून आम्ही चांगल्या मार्काने पास झालो. मग आता आमची परीक्षा कोण घेईल?
देवाला धन्यवाद देते. म्हणजे एवढं पाळक साहेबांच्या शब्दामध्ये सुद्धा सामर्थ्य आहे आणि आमचे खरंच आमचं सगळ्या कुटुंबाचं जीवन बदललं पाळक साहेबाबरोबर. आमचं सगळं कुटुंब देवामध्ये नव्हतं, पण देवाला ओळखायला लागलं म्हणून मी धन्यवाद देते. असे पाळक साहेब असं म्हणजे कुठेच आम्हाला भेटणं सुद्धा नाही. तर पाळक साहेबांना जशी जशी प्रार्थना केली तस तसं आमच्या घराचं परिवर्तन झालं आणि माझ्या घरातले सगळे दुःख निघून गेले म्हणून देवा धन्यवाद देते. असं वाटायचं की पाळक साहेब दुर्गे यांनी अर्धी शक्ती शरीरातली निघून गेली वाटायला लागलं.
तर पाळक साहेब आमच्या घरी येऊन प्रार्थना केले. माझी बहीण ही पहिल्यापासून मी तिला म्हणायची चल का देवाला चल, ती यायची नाही. पाळक साहेबाला बघून ती शिकली, वचनात वाढली, प्रार्थना करायला शिकली. खरंच मी देवाचा धन्यवाद देतो की देवाने एवढा चांगला दास.
आम्ही सोबत बायबल दररोज आणि एका दिवशी असं चुकले नाही मी संडे की असा बायबल घेतले नाही. त्यांनी जिथं कुठं प्रार्थनेला गेले तिथं मी बायबल सोबत नेले परमेश्वरा. पण मला पहिलं खूप भीती वाटत होती. जसं पाळक साहेब आले तसं माझी भीती निघून गेली परमेश्वरा. मी कुठे गेले तर परमेश्वर आहे तुझं पवित्र शास्त्र सोबत घेऊन जाते परमेश्वर.
बायबल वाचायला लावायचे होते. मला खूप भीती वाटायची, अंकल माझंच नाव कशाला घेतात असं वाटायचं. परंतु जेव्हा मग रोज संडेला त्यांनी माझंच नाव घेत गेले, नंदिनी तू वाच. परंतु नंतर नंतर मला सुद्धा वचनाची गोडी लागली आणि मला पण वचन वाचू वाटू लागलं होतं. आणि जेवढे तरुण होते तेवढे सर्वजण देवाच्या याच्यामध्ये वाढले होते. अंकल सर्वांना जे खूप भीत होते की माईक हातात घ्यायला, परंतु अंकलला प्रत्येकाला माईक हातात घ्यायची संधी दिली आणि म्हणून मी अंकलचे आभार मानते. आणि परमेश्वराची काय योजना होती त्यांनी आमच्यापासून दूर नेलं तर अंकलला त्याला.
सगळं काय आम्हाला सांभाळून नेत गेले. परमेश्वराला धन्यवाद करते. इतके छान पास्टर आम्हाला लाभले होते. पिता परमेश्वराला धन्यवाद करते. आणि सगळे ते
पण प्रत्येक जन्मामध्ये वेळोवेळी देव त्याला स्वतःजवळ घेऊन भाग म्हणून देवाला धन्यवाद.
खरंच आंटी एवढा ह्या चर्चला मदत केल्या त्यांनी तर प्रेमानं सर्व चर्चमध्ये सर्वांना सर्वांना प्रेमानं सांगलेतच, पण आंटीची मदत एवढी होती की काहीच कमी पडू देत नव्हती. एक आठवडा दर आठवडी जेवण होतं, परत दर आठवडी जेवण.
आज आरती तव चरणाला, आज आरती तव चरणाला प्रभुराया ही शेवटची, गोड करुनिया घेई देवा सेवा मा पतितांची, गोड करुनिया घेई देवा सेवा मा पतितांची. पतित आम्ही वादक गायक, पतित आम्ही वादक गायक, तुला भजाया कुणी नालायक, तुला भजाया कुणी नालायक. तव भजनाने जाईल पातक, तव भजनाने जाईल पातक, श्रद्धा मुची अंतरची, गोड करुनिया घेई देवा सेवा मुची अंतरची, गोड करुनिया घेई देवा सेवा मुची अंतरची. तव भजनाने जाईल पातक, श्रद्धा मुची अंतरची.
जेवढ्यांनी बोललं त्यांचं मी ऐकलं आणि त्यांनी बोललं नाही त्यांचंही मी ऐकलं. मला माहित आहे सगळ्यांना त्रास होत असेल, परंतु प्रार्थना आपण करतो. आणि म्हणतात ना की सिडको चर्चला मंदिराची आवश्यकता होती, मंदिर बांधायचं. मला असं वाटतं की मी मंदिर बांधून जात आहे इथून, है ना? कारण की आपण ख्रिस्ताचे मंदिर आहोत, आपण ख्रिस्ताचे मंदिर आहोत. मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं होतं की जोपर्यंत हा मंदिर बांधण्यात येणार नाही तोपर्यंत देव तो मंदिर देणार नाही.
या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद सर्वांना. पुन्हा एकदा जय मसीह की. Praise the Lord.